हळदी समारंभ संपन्न होतोय. तुमच्या आपसातले फोटो आपण नंतर काढूया. या सगळे बसा इथे. आज या ठिकाणी आजची वधूराणी चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी नेहा आणि आजचे वरराज चिरंजीव सागर. खऱ्या अर्थानं नेहाच्या आयुष्यातील प्रेमाचा सागर बनण्यासाठी, नेहाच्या आयुष्यातील प्रेमाचा सागर बनण्यासाठी या ठिकाणी वधूवर एकत्र आलेत आणि आता हळदी लागते आहे. मगाशी साखरपुडा या ठिकाणी संपन्न झाला आणि आता हळदी समारंभाकडे आपण वळतोय. वाजत गाजत हळदी समारंभाचे ताटं या ठिकाणी आली. अनेक महिला भगिनी त्यामध्ये नाचत गाजत आल्या. पण याही ठिकाणी आता बऱ्याचशा महिला उपस्थित आहेत. आपण जाऊया महिलांकडे की कशासाठी आपण हा सोहळा संपन्न करतोय. बघूया कोण महिला बोलतायत. आमच्या या ताईंकडे पहिल्यांदा येतोय. ताई, आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपलं नाव काय? आपलं नाव सांगा. शोभाताई. मला एक सांगा, आता हा हळदी समारंभ चालू आहे, तुम्ही इथे कशासाठी बसलात? हळदी लावण्यासाठी बसलात का? लावण्यासाठी, बरोबर. मला एक सांगा, या पृथ्वी तलावर पहिलं लग्न आणि पहिली हळदी कुणाला लागली सांगता येईल? नाही सांगता. कोण सांगेल या पृथ्वी तलावर हळदी पहिली कुणाला लागली? या इकडे फोटोग्राफर इकडे चल. वा, क्या बात आहे. बहिणी, तुमचं नाव सांगायचं.